बऱ्याचदा काय होतं की आपण जेव्हा Make-up करतो तर त्यावेळी आपला चेहरा थोड्या वेळानंतर dull दिसायला लागतो किंवा खूप सारा चिकट दिसायला लागतो. तर असं का होतं माहिती आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी भारती. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्याला तर माहिती आहे की Make-up करण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं. आणि ही आणि नेमकं याच मॉइश्चरायझर लावण्याच्या प्रोसेसमध्ये बरीच लोक ही चूक करतात, तर ती कोणती ती पाहूयात. Make-up करण्यापूर्वी चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावल्याने चेहरा एकदम स्मूथ होतो, हायड्रेटेड राहतो आणि त्याच्यामुळे Make-up सुद्धा एकदम स्मूथली बसतो. पण हे जे मॉइश्चरायझर आहे ते जर का तुम्ही खूप जास्त हायड्रेटेड किंवा एक्स्ट्रा डीप नरिश करणारं जर का लावलं तर त्याच्यानंतर अप्लाय केलेला जो Make-up आहे तो नंतर असा तेलकट चिकट व्हायला लागतो, सगळं चेहऱ्यावरती नंतर तेल उतरायला लागतं. कारण का? कारण तुम्ही जे Make-up product use करता ज्याच्यामध्ये फाउंडेशन आलं, कन्सिलर आलं, तर ह्या सगळ्यांमध्ये मुळातच मॉइश्चरायझर युक्त किंवा ऑइली कंटेंट जास्त असतात. तुम्ही आधी लावलेलं डीप मॉइश्चरायझर आणि त्यानंतर हे जे तुम्ही फाउंडेशन वगैरे यूज करताय त्याच्यात असणारं ऑइल कंटेंट, या सगळ्यांमुळे चेहऱ्यावरती खूप जास्त तेल जमा होतं. त्यामुळे तुम्ही किती कॉम्पॅक्ट पावडर थापली किंवा लूज पावडर लावली तर त्याच्यानंतर खारा शेंगदाण्यासारखं रूप दिसायला लागतं. Make-upचा जो नॅचरल लुक आहे तो टिकत नाही. मग तुमची स्किन कोणतीही असू दे, ड्राय असू दे, ऑइली असू दे, सेन्सिटिव्ह असू दे, कोणतीही असू दे, मी तर सजेस्ट करेन की जेलयुक्त किंवा लाईट वेट किंवा लोशन फॉर्ममध्ये असणारं असं मॉइश्चरायझर अप्लाय करायचं. ते छान चेहऱ्याला मस्तपैकी मुरवायचं आणि त्याच्यानंतरच चेहऱ्यावरती Make-up अप्लाय करायचा. याने काय होतं, चेहरा हायड्रेटेड मेंटेन राहतो, जे अतिरिक्त तेल आहे ते उघडलं जात नाही आणि आपला Make-up व्यवस्थित बसतो, लॉंग लास्टिंग बसतो. शिवाय चेहरा टवटवीत दिसतो, dull दिसत नाही किंवा नंतर चिकटही होत नाही. दुसरं महत्त्वाचं काय हेही लक्षात घ्या की तुम्ही जे प्रायमर वापरता तर बरेचसे प्रायमर जे आहेत तर त्याच्यामध्ये मॉइश्चरायझर हे ॲडेड असतं. जर त्याच्यामध्ये जर का मॉइश्चरायझर ॲडेड असेल तर सुरुवातीचं जे मॉइश्चरायझर तुम्ही लावताय ते स्किप करा, ते अजिबात लावू नका. नाहीतर मग विचार करा, आधी लावलेलं मॉइश्चरायझर, प्रायमरमध्ये असणारं मॉइश्चरायझर प्लस फाउंडेशनमध्ये असणारं, कन्सिलरमध्ये असणारं, तर या सगळ्यांचा चेहऱ्यावरती जो पॅचीपणा होतो, जो चिकटपणा येतो तो त्याच्यावरती मेकअप व्यवस्थित दिसतच नाही. आणि जो नॅचरल लुक यायला हवा मेकअपमुळे, चेहऱ्याचा जो टोन आहे तो टिकावा, तर तोही राहत. त्यामुळे जर का प्रायमरमध्ये जर का मॉइश्चरायझर असेल तर आधी मॉइश्चरायझर लावण्याची जी स्टेप आहे ती स्किप करा. तर मंडळी, ही होती आजची माहिती. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका वेगळ्या विषयासहित वेगळा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.